सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तडवळे, तालुका खटाव येथे स्वातंत्र्याचा एकोणसत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी तडवळे, तालुका खटाव येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विविध इयत्तेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा व- गुणगौरव व बक्षीस समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व भैरवनाथ विद्यामंदिर तडवळे, तालुका खटाव येथील विद्यार्थ्यांचा भैरवनाथ रंगमंचावर संयुक्तपणे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष रुपाली खाडे सरपंच, उपसरपंच पुष्पा मदने, तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा वैशाली साबळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर विशेष प्रतिनिधी म्हणून ग्रामपंचायत सहाय्यक अधिकारी शारदा कांबळे याही उपस्थित होत्या. विविध गुणदर्शन कार्यक्रम व बक्षीस समारंभासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, तसेच विकास सेवा सोसायटीचे सर्व सदस्य व शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, तसेच भैरवनाथ विद्यालयातील मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद व सर्व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी व ज्या दात्यांनी बक्षीस लावले असे सर्व दाते मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खाडेवस्ती यांना ग्रामपंचायत कार्यालय तडवळे यांच्याकडून मुख्याध्यापक यांना शैक्षणिक साहित्यामध्ये विविध वस्तू, खुर्च्या, टेबल इत्यादी साहित्य देण्यात आले. जनकल्याण न्यूजसाठी श्री जे के काळे, संपादक प्रतिनिधी, तडवळे.